<clears throat> काही दिवसामध्ये त्या निवडणुकीचा प्रोग्रामही जाहीर होईल. पेनुर जिल्हा परिषद गटातून तुम्ही इच्छुक आहात अशी बातमी समजत आहे. आज पेनूर जिल्हा परिषद गटामध्ये अनेकजण इच्छुक आहेत. पेनूर जिल्हा परिषद गटामध्ये अनेक मातब्बर नेते समोर असताना तुम्ही कशा पद्धतीने तयारी केली आहे?
तयारी म्हणजे काय, सर्वसामान्य शेतकऱ्यांची, दीनदलितांची, अल्पसंख्याकांची, तळागाळातल्या लोकांची, माता भगिनींची की माझ्या कामामुळं, कार्यामुळं तुमचा हक्क आहे, तुम्ही उभा राहा आणि आमचं मत वाया जाऊ देऊ नका, तुमच्यासारख्याला पवित्र मतदान करायची आम्हाला संधी मिळवून द्या. हे माझ्या पेनूर जिल्हा परिषद गटातल्या गावोगावचे सारोळ असो, आडेगाव असो, पाटकुल असो, टाकळी, औंढी, वरकुटे, कोताळ, शेजबाबुळगाव, अंकोली, बऱ्याचशा तळागाळातल्या लोकांची इच्छा आहे. आणि आत्तापर्यंत मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या माध्यमातून काम केलं, जनसेवा संघटनेच्या माध्यमातून 10 वर्ष काम केलं. मग तब्बल 28 ते 29 वर्ष झालं या मोहोळ तालुक्यातल्या असो, सोलापूर जिल्ह्यातल्या असो, महाराष्ट्र राज्यातल्या असो, तळागाळातल्या शेतकऱ्यांसाठी, दीनदलितांसाठी, अल्पसंख्याकांसाठी, भटक्या विमुक्तांसाठी, माता भगिनीसाठी जबाबदारीने काम करणारा कार्यकर्ता म्हणून माझ्याकडे बघतात सगळे. जनहित शेतकरी संघटनेचे नाना मोरे असो, आमचे गणेश चौरे असो, मानाजी चौरे असो, समाधान रणदिवे असो, हे सगळे कार्यकर्ते अतिशय सक्रिय आहेत. नाना रणदिवे आपले हे जे आहेत शेजबाबुळगावचे, ते जिल्हा कार्याध्यक्ष आहेत. कोतळचे मुकुंद काळे आहेत, टाकळीचे पंकज चव्हाण आहेत, आपल्या जवळचे वरकुटचे आहेत कार्यकर्ते, सारूळचे आहेत, पंजाब कारंडे आहेत, आपले बाकीचे कार्यकर्ते आहेत सगळे. तर सगळ्याला बरोबर घेऊन ग्रामपंचायतच्या तळागाळापासून, तलाठी कार्यालयापासून, कृषी सहाय्यकापासून, महावितरणच्या वायरमनपासून ते डायरेक्ट यशे मुख्य अभियंता बारामती, तळागाळातल्या लोकांशी काम करणारा कार्यकर्ता म्हणून माझ्याकडे बघतात. आणि आत्तापर्यंतचे 400 ते 500 DP या भागातले मी माझ्या ह्या 28 वर्षात जळलेले दिले असतील. भैया देशमुखचा एक फोन गेला, दुसऱ्या दिवशी 4 वाजता DP उभा केला म्हणून मला अधिकाऱ्याचा फोन येतो. मस्ती म्हणून, मोठेपणा म्हणून सांगत नाही, पण ते अधिकारी मला मानतात. माझी तेवढी आदरयुक्त भीती आहे, मोठेपणा म्हणून नाही. त्याचा उपयोग या जिल्हा परिषदमध्ये सुद्धा सर्वसामान्यांनी, शेतकऱ्यांनी, जनतेने करून घ्यावा. तात्पुरता दिखावा कोण पण करल, पैसे खर्चणं ज्याची त्याची इच्छा आहे, लोकशाहीचा मार्ग आहे, लोकशाही प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे मतदारसंघात जाणं, गावागावात भेटणं, ही करणं. परंतु जी सतत आलेलं कामात सातत्य असतं. आम्ही OBC असो, राखीव आरक्षण असो, जनरल असो, पण जबाबदारीनं काम करतो. खवणी सारोळ पोखरापूरच्या तळ्यात पाणी सोडण्यासाठी त्याला टप्पा क्रमांक 2चा निधी उपलब्ध करण्यासाठी गेल्या 18 वर्षापासूनचे मी स्वतः प्रयत्न केलेले फोटोज आहेत आणि पेपरच्या सगळ्या बातम्या आहेत माझ्याकडं. आता आनंद वाटतोय, पोखरापूरच्या तळ्यात सुद्धा 100 गावोगावचे खवणी, सारोळ आणि पोखरापूरचे आपले आदर्श सरपंच शाहीर सलगर काका असो, सचिन शेळके असो, कामराज काका चव्हाण असो, शिंगाडे परिवार असो, पंजाब कारंडे आपले, ह्या सगळ्यांना, खवणीचे बाळासाहेब भोसले, इतर सगळे म्हणजे संजीवदादा खिलारी असो, ज्येष्ठ नेते आपले नरुटे अण्णा काकडे कंपनी युवा कार्यकर्ते, बालाजी नरुटे आदर्श सरपंच, पुन्हा इतर सगळे आशिष आगलावे, दळवी कंपनी, किरण वाघमारे, जास्तीत जास्त माजी सरपंच किरण वाघमारे आणि गुंडीबा राऊत आणि लक्ष्मण वाघमारे काका यांनी सतत फोन करून मला काम करण्यासाठी उत्तेजित केलं की करावं लागतं भैया आमच्या लोकांना. परवाना दिलेला त्यांना पाणी देत नव्हते, परवाना मंजूर करून घेतला. आणि आता चालू ह्याच्यामध्ये आता उजनी धरणाचं पाणी सोडा, पाण्याची गरज आहे पिकाला, फळबागेला, म्हणून मागणी केलेली आहे. आणि माझ्या डोक्यात आहे की आता चालूला पेनूर असो, पाटकुल असो, आष्टी उपसा सिंचनचं जी पाणी मी कोनीरच्या 42 फूट दगडात प्राणांतिक उपोषण करून स्वतःच्या जीवाचा शरीराचा विचार न करता अक्षरशः पेनूर गावच्या माता भगिनीच्या डोळ्यातलं पाणी आलं, तिथल्या शेतकऱ्यांच्या डोळ्यातलं पाणी आलं. माझी अवस्था काय झाली त्यांनी डोळ्याने बघितलं. परंतु मी म्हणलं जोपर्यंत पाणी ह्या पापरी कोनीरतनं पुढं पाटकुलच्या माळापर्यंत येत नाही, जीव गेला तर 72 म्हणलं पाकिस्तानच्या बाउंड्रीवर माझा भारतीय लढतोय डोळ्यात तेल घालून आपल्या रक्षणासाठी. अरे आम्ही काय करतोय, ही काहीच नाही. जय जवान जय किसानचा नारा लाल बहादूर शास्त्रींनी दिलेला ते तत्व, ते विचार, त्यांची प्रेरणा घेऊन आम्ही या महाराष्ट्रात सोलापूर जिल्ह्यात मोहोळ तालुक्यात काम करतोय. आणि खरोखरच या आष्टी उपसा सिंचनचं मी स्वतः 22 ते 23 वर्षापासून वनवास चालू होता. 1997ला मंजूर असणारी योजना निधी 97ला मंजूर झाला, तरी पण ते काम आष्टी उपसाचं रखडत पडलं होतं, त्याला वाचा पडण्याचं काम मी स्वतः आणि आपल्या कार्यकर्त्यांनी, शेतकऱ्यांनी मिळून केलेलं आहे. आता पाटकुलपासूनच्या कॅनॉलच्या लेवलला कॉन्क्रीट करण्याला सुरुवात होईल. संपादित जमिनीचा मोबदला आता 15 दिवसात ते 1 महिन्यात.
पण जिल्हा परिषद निवडणुका 10 वर्षानं होत आहे, त्यावेळची राजकीय परिस्थिती आणि आत्ताची राजकीय परिस्थिती ह्याच्यामध्ये खूप फरक आहे. आत्ता जी राजकीय परिस्थिती आहे, ज्या जिल्हा परिषद गटामध्ये किंवा पंचायत समिती गणामध्ये जे इच्छुक आहेत तेथील मतदार किंवा तेथील नागरिक किंवा शेतकरी हे पैशाशिवाय काही बोलत नाही आहेत आणि जिकडे तिकडे जाईल तिकडं पैशाशिवाय विषय होत नाही. जनहित शेतकरी संघटना ही शेतकऱ्यांसाठी काम करणारी संघटना आहे. खूप काम केलेलं आहे. 30 वर्षामध्ये मोठं काम तुम्ही सोलापूर जिल्हा नाही महाराष्ट्रामध्ये उभं केलेलं आहे. तर या सर्व गोष्टींना कशा पद्धतीने सामोरं जाणार आहात तुम्ही, कारण इथे पैशाशिवाय काही चालत नाही आहे.
नाही, पैशाशिवाय चालत नाही ही सत्य आहे. चर्चा ऐकतोय मी, माझ्या विरोधातले हे मोठे आर्थिक परिस्थितीनं उमेदवार आहेत, त्यांच्या कष्टाने केलं असेल किंवा काय भानगडी करून पैसे त्यांच्याजवळ आले त्याचा काय विषय नाही. वैयक्तिक मी कोणाच्या ह्याच्यात लक्ष घातलं नाही आणि मी लक्ष घातलं असतं तर ह्याचा छडा मागच जेलमध्ये बघायला मिळाली असती. म्हणजे अशा गोष्टी करत नाही, माझी भावना वाईट नाही. मी अतिशय आक्रमकपणे लढणारा कार्यकर्ता, मोठे आंदोलन करणारा कार्यकर्ता म्हणून माझ्याकडे बघते. परंतु मला आत्मविश्वास आहे. माझं गाव आहे पाटकुल. अरे माझ्या गावातल्या घराघरात मी नेहमी जाणं म्हणजे माझा आत्मविश्वास नसल्यासारखा अर्थ होतो. गावात माझ्या वडिलापासून स्वर्गीय भानुदास तात्या पाटील आजोबा आणि स्वर्गीय नारायणभाऊ देशमुख शिवाजीराव यांनी काय केलं काय नाही, गावातल्या लोकांना सोसायटीच्या माध्यमातून किती सहकार्य केले, शाळा आणून त्यांच्या घराघरातली लेकरं बाळं शिकली, नोकर वर्ग वाढला, ह्याचा आनंद आहे आम्हाला. त्या लोकांना सुद्धा अभिमान आहे. त्यावेळेस 50 वर्षापूर्वी मोहोळ तालुक्यातली पहिली पाणी पुरवठा योजना नारायणभाऊ देशमुखांनी गावात आणली, डीसीसी बँक आणली डायरेक्टर असताना 71 साली. त्यावेळेस माझा नुसता जन्म झाला होता, 7-8 महिन्याचा असेल मी.
तर हा एक मोठा इतिहास आहे, पाटकुलचा डोंगर आहे, देशमुख घराण्यांना उभा केलेलं काम आहे. देशमुख घराण्यांना म्हणजे नारायणभाऊ देशमुख आणि भानुदास तात्या पाटील.
पण लोकांना त्या पद्धतीनं जशी आता जाणीव राहिली ना, तुम्ही खूप कामं केली आहेत, खूप वर्ष शेतकऱ्यांसाठी लढलेले आहेत, खूप आंदोलनं केली आहेत. आष्टी उपसा योजना तुमच्यामुळं तुम्हाला तळागाळातल्या शेतकऱ्यांपर्यंत पोचलेली आहे. उजनीच्या डॅम वॉटरवर जाऊन तुम्ही आंदोलन केलं आहे. मोहोळ सोडून तुम्ही जिल्हा सोडून सुद्धा बाहेर इतर जिल्ह्यातही मोठं काम तुम्ही केलेलं आहे.
होय होय, परंतु
पण त्या पद्धतीनं तसं लोकांचं मताधिक्य तुम्हाला पेनूर जिल्हा परिषद गटासाठी मिळेल का?
नाही मिळेल का म्हणजे मला आत्मविश्वास आहे की अनेक मतदारसंघात 10-10 कोटी रुपये वाटून त्या सामान्य उमेदवाराला निवडून दिलेला आहे.
हां.
नगरपालिका असो, बाकीचे इलेक्शनचा मी अनुभव घेतोय. आणि निलेश लंके साहेब अतिशय गरीब व्यक्ती, लोकसभेला अहमदनगर जिल्ह्याचे तर राज्याचे गेल्या 40 वर्षापासून कॅबिनेट मंत्री म्हणून जे काम करतात आणि स्वतः त्यांचा मुलगा, त्याला सुद्धा परिस्थिती नसणाऱ्या निलेश लंकेला तमाम गोरगरीब शेतकरी आणि जनतेने त्यांना दाखवून दिलं, पैसा महत्वाचा नाही तर व्यक्ती आणि त्याचे विचार महत्वाचे आहेत, त्याचं कार्य महत्वाचं आहे. याच पद्धतीची ताकद मला पेनूर मतदारसंघातले गावोगावचे तमाम शेतकरी, सर्वसामान्य नागरिक, माता भगिनी, दीनदलित, अल्पसंख्याक, भटकेमुख दिल्याशिवाय राहणार नाहीत. 18 पगड जातीला बरोबर घेऊन काम करणारा कार्यकर्ता म्हणून हे लोक माझ्याकडे बघतात. मी तात्पुरतं दिशाभूल करून काम करणारा कार्यकर्ता नाही. अजून मी कुठल्या मतदारसंघात गावात फिरलो नाही, परंतु सिद्धनाथ कारखाना असो तिकडे काय ऊस गेलेला नाही, लोकमंगल कारखाना असो गव्हाणीत उड्या टाकून कारखाने बंद पडले. सगळ्यासाठी काम करणारा मी कार्यकर्ता आहे. स्वार्थी हेतू ठेवून सारखं त्या गावात जाणं ही जाऊ द्या, ज्याचा त्याचा लोकशाहीचा अधिकार आहे.
आणि ह्या सर्व राजकारणामध्ये या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये तर सगळे कारखानदारच उतरलेले दिसतात आता. मग त्यांना तोंड तुम्ही कधी देणार? ते तर आर्थिकदृष्ट्या प्रबळ आहेत, ताकदवान आहेत, स्ट्रॉंग आहेत. तुम्ही सर्वसामान्य आहात, शेतकरी कुटुंबातून आहात, संघटनेचं काम करताय, वेळोवेळी त्यांच्याविरुद्ध आंदोलन केले, कुठं तर तुम्हाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतील का हे सरकार साखर कारखानदार?
नाही, कारखानदाराचा तो अधिकार आहे,
शेजारी तुमच्या भीमा साखर कारखाना सुद्धा आहे.
आहे आहे आहे, परंतु आपण कारखानदारी असो, उद्योगपती असू द्या, तहसील कार्यालयाचं काम असो, भूमी अभिलेख असो, पंचायत समिती असो, महावितरण असो, बांधकाम अधिकारी असो, जिल्हा परिषदचे काम असो, सगळ्या तळागाळात अतिशय लक्ष देऊन जबाबदारीने काम करणारा कार्यकर्ता मी. माझ्या शेतकऱ्यासाठी अक्षरशः माझ्या कुटुंबाचे डोळ्यातनं पाणी आले. मी 15-20 दिवस झेल भोगलेला कार्यकर्ता आहे मी. आम्हाला दुःख वाटतं, माझ्या घरच्या लेकराचा शंभूराजाचा फोन येतो, पप्पा पोलीस दरोडेखोराला गुंडाला अटक करतात ना पप्पा, तुम्ही समाजासाठी काम करताय, तुम्ही आमच्या परीक्षेला 10वी 12वीला कधी सोडायला आला नाही. सगळे जे पालकं सोडायला येतात, सृष्टी दिदीच्या सुद्धा डोळ्यातनं पाणी येऊन म्हणजे पप्पा तुमचं लक्ष नाही आमच्यावर. शंभूराजे म्हणतो ह्या सगळ्या गोष्टी वेदना मी सहन करून डोळ्यातलं पाणी येण्यासारखी घटना आहे. बाळा माझं आंदोलन चालू आहे, जे जे वडील वारलेत तो मुलगा परीक्षेला जातो ना बाळा, असं समजावून सांगून मी माझ्या पत्नीच्या सुद्धा टेन्शन येतं तिला, किती मोठं काम करताय, आव्हान देताय, असू द्या पण तुम्ही लोकांना न्याय देताय म्हणून आम्ही तुम्हाला 12 वाजू 1 वाजू तुम्हाला बोलत नाही काय. तिथं सुद्धा माझ्यावर उपकार आहेत, कारण त्याशिवाय मी घरच्या कुटुंबाचं सहकार्य असल्याशिवाय मी जनतेला शेतकऱ्यांना वेळ देऊ शकत नाही, माझ्या कार्यकर्त्याला वेळ देऊ शकत नाही. अशा परिस्थितीनं जेल भोगून भत्ता खाऊन परत बाहेर आल्यानंतर 2 दिवसाला त्याच जिद्दीनं त्याच ताकदीनं काम करत राहिलेला कार्यकर्ता आहे. म्हणजे बाबा जेलमधून आलोय, कनेक्शन तोडली होती माहितीची, त्यामुळं अधिकाऱ्याला कुलूप लावून कोंडून टाकलं. पेनूरच्या डेपासाठी 12 वर्ष झाले पेनूरच्या अख्ख्या गावाला माहिती आहे की डीपी दिला नव्हता म्हणून पेनूरच्या कार्याला कुलूप ठोकलं. त्या टायमाला माझं वय
एकेकाळी उजनी धरणासाठी तुम्ही आंदोलन केलं होतं, तेव्हा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी एक वक्तव्य केलं होतं की धरणात पाणी नाही तर मी लघुशंका करू का? या बाबतीत मीडियानं त्यावेळेस विषय उचलला होता. आम्ही त्या बाबतीत त्या गोष्टीला आम्ही दखल घेतली होती त्यावेळेस.
नाही, खरं आहे सर ते.
आता जी त्यावेळेची परिस्थिती, आत्ताची परिस्थिती, ह्यात काय फरक वाटतो का तुम्हाला?
नाही, मी मीडियाचा आणि दैनिक बंधूंच्या तमाम पत्रकाराचं, संपादकाचं, यूट्यूबच्या मी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि तुम्ही सगळे पत्रकार बंधू दैनिकचे असो मीडियाचे असो, तुम्ही आहात म्हणून या सामान्य जनतेला न्याय मिळतोय. आमच्यासारखे सामाजिक कार्यकर्ते ताटमानेनं उत्साह निर्माण होऊन अजून जादा काम करतो. तुम्ही असं घरदार सोडून वेळ देता, लोकांच्या व्यथा जाणून घेता, त्यामुळे मीडियाच्या, यूट्यूबच्या संपादक आणि दैनिकांच्या पत्रकारांचं मी मनापासून स्वागत करतो. ही अन्याय कुठं होतोय ते तुम्ही अंधारात पडलेला अन्याय, ज्याच्यावर अन्याय झाला ते प्रकाशात आणण्याचं काम करता. ही खूप मोठा चौथा स्तंभ आहे. त्याचा मला परवा पत्रकार दिनाचा दिवस झाला, याचा मला मनापासून अभिमान आहे. जांभूळकर साहेबांचं सगळे आदर्श घेऊन या महाराष्ट्रात काम केले जाते. परंतु या बाबतीत अक्षरशः उजनीच्या पाण्यात सुद्धा 5 टीएमसी पाणी इंदापूरला चाललं होतं, मंजूर झालं होतं. 4 दिवसात पाईपलाईन करून ते पाणी उजनी धरणातनं जाणारं पाणी मी स्वतः आणि तमाम कार्यकर्त्यांनी आपल्या उजनी धरणाच्या पाण्यात उड्या मारून ते पाणी अडवलं. अक्षरशः उजनी धरणावरचे भीमानगरचे लोक म्हणत होते, भैया आंदोलन करा, तुम्ही धरणात पाण्यात उड्या मारणार नाही म्हणून कळलं. इतर संघटनेचे पदाधिकारी होते, त्यांनी म्हणले ह्यात मगरी आहेत, त्या साप आहेत, नाग आहेत मोठे मोठे. अरे बाबा असू दे म्हणलं, ही जिल्ह्याचं पाणी नाही तर माझ्या सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याची भाकरी आहे. जरी 5 टीएमसी पाणी गेलं तर रेकॉर्डला 5 टीएमसी असेल, पण उद्या 10 टीएमसी जाते का 15 टीएमसी जाते ह्याचा अंदाज लागणार नाही. सत्ताधाऱ्यांचं अधिकाऱ्यांना ऐकावं लागतं, त्याचा अभ्यास करून ही जिल्ह्याचं मी शेतकऱ्याचं पाणी म्हणजे प्रपंच वाचवलाय मी स्वतः. याचा विचार पाटकुल पेनूर असो, सारूळ असो, टाकळी, औंढी, आडेगाव, वरकुटे, कोताळे, अंकुली, शेतबाबुळगाव या गावचा शेतकरी विचार करणारा ही वस्तुस्थिती आहे. आणि सगळ्यांना लहान लेकरांना सुद्धा पाठ आहे. घोषणा दिल्यावर म्हणते द्यायला भैया देशमुख आलेत काय इथं कुठं गावात.
घोषणा.
शेवटचा प्रश्न, काही दिवसात निवडणुका लागतील, आरक्षणाचा पण मुद्दा आहे याच्यामध्ये, EWचं आरक्षण आहे, मराठा आरक्षण आहे, OBC आरक्षण आहे, खूप राज्यामध्ये विषय गाजतोय. तर शेतकरी संघटना किंवा एक व्यक्तिगत म्हणून तुम्ही गाव भेट दौरा पेनूर जिल्हा परिषद गटामध्ये केव्हापासून सुरू करणार आहात?
नाही, आता डोक्यात असं आहे की बाबा समस्त इलेक्शन पुढे जाणार आहे, पण त्याचा काय विषय नाही, ते काय आपण काय कायदे पंडित नाही, तो निवडणूक आयोग ठरवणार आहे. परंतु चर्चा अशी ऐकायला मिळते. परंतु येत्या 2 दिवसात मी पूर्ण गावागावात भेटी घेतोय, सगळ्यांच्या सर्व पक्षांच्या नेत्यांच्या भेटी घेतोय, कारण सगळ्या पक्षांचे नेते कार्यकर्ते माझ्यावर प्रेम करतात. ही बिचारा विनाकारण कुठलं फालतू बोलत नाही, निवडणुकीपुरतं मी बोलतो, ती वस्तुस्थिती मांडतो. कुठल्या नेत्याचा अवमान करायचा, त्याची बदनामी करण्याच्या हेतून मी काम करत नाही. माझा मोठेपणा काम एवढं मोठं करून सुद्धा कधी आतापर्यंत अजून कुठं जागा उभा केलेली नाही. मी स्वतः पेनूर गणातनं पंचायत समितीला मला जनतेने शेतकऱ्यांनी आशीर्वाद दिला. सर्जेराव दादा चौरे, दाजी चौरे, ते माझे थोरले बंधू आहेत, त्यांचं पण काम खूप चांगलं आहे. ह्या गोष्टी राजकीय आहेत, ती निवडणूक आहे, ती लोकांनी दिलेला कौल आहे, परंतु घमेंड मस्तीमध्ये कधी वावरलेलं नाही मी. तर माझ्या मंडळीला गेटकन उभा करून वापळे देवडीपासून तिथं 80-80% मतदान झाले. खंडळीच्या लोकांचा मला अभिमान आहे. तिथं त्या गावचा उमेदवार असताना अक्षरशः 350 मताची आघाडी लीड देऊन माझ्या पत्नीला निवडून दिलं, उपसभापती झाली मोहोळ तालुक्याच्या सर्व नेत्यांच्या आशीर्वादानं, त्याचा मला अभिमान आहे. ह्यात मुन्नासाहेब महाडिकांचा मोठा सिंहाचा वाटा आहे. आणि मी आंदोलन केली भीमा कारखान्यावर डायरेक्टर असताना, तरीसुद्धा विचार करा, शेतकऱ्यांसाठी 10 ते 5 7 माणसं घेऊन मी लाजलो नाही. का रे बाबा तुमच्यासाठी करतो ना. पण पत्रकार बंधूंनी मला विषय प्रश्न विचारल्यावर वाईट वाटलं की बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे पैसा आला पाहिजे इलेक्शनला, हे आता तुम्ही सांगितलं, पण तसं काय घडू देणार नाहीत. कारण ही सोनं जे आहे ती 1 नंबर कॅरेट सोनं आहे. ही लोक म्हणतात, लोकांच्या तोड नाही येत आहे भैया, तुमच्यासारख्या कामाला तोड नाही. माझ्याकडे त्यांनी बोललेले रेकॉर्डिंगचे पुरावे आहेत, मोठेपणानं सांगत नाही, परंतु तुम्ही 4 पैशासाठी किंवा तात्पुरत्या ह्याच्यासाठी
भीमा सहकारी साखर कारखान्याचे खासदार धनंजय उर्फ मुन्नासाहेब महाडिक यांच्या भीमा सहकारी साखर कारखान्याला तुम्ही संचालक होता, त्या काळात खूप शेतकऱ्यांसाठी मोठं काम केले.
कामगारासाठी केले, कामगारासाठी
त्यांच्याकडून काय प्रयत्न, त्यांच्याकडून काय उमेदवारासाठी प्रयत्न करणार आहात का? तुमचे त्यांचे खूप पूर्वाश्रमीचे घनिष्ठ संबंध आहेत. खासदार साहेबांची काय भेट वगैरे घेतली का, काय चर्चा झाली आहे का?
नाही, संबंध त्यांचे आहेत पूर्वीपासूनचे. माझ्या कार्याची दखल पण त्यांनी घेतली. त्यांना प्रत्येक मुन्ना साहेबांना मी 20-25 वर्षापासून भीमा कारखान्यानं आंदोलन केलेली, फॅक्स, त्यावेळेस फॅक्स होते, आता मेल ID आहे त्या फॅक्स करून मी प्रत्येक बातम्या माझं निवेदन कळवत होतो. इतर कारखान्यावरती सुद्धा काय काम केले, इतर कारखान्यात सुद्धा भीमाच म्हणून नाही, तर त्या काळात 18-19 वर्षापूर्वी मी 86-032ला परवानगी नाकारली होती. तर चिडबाईकडनं सगळी माहिती घेऊन 40% 86-032 ऊस भीमा कारखान्याच्या कार्यक्षेत्रात होता, त्याला परवानगी मोहोळ तहसील म्हणजे 1500 रुपये दिलं होतं, 300 रुपये राहिलेला फरक मी आंदोलन करून त्यांना विरोध म्हणून नाही, आंदोलन करून मिळवून दिलेला आहे. पेनूरच्या 472 शेतकऱ्यांचा ऊस गेलेला लोकनेते कारखाना त्यावेळेस नवीन होता, 3 ते 4 वर्ष झालं होतं.